शेवगाव शहरामध्ये गेल्या 2 ते 3 दिवसांपासून होत असलेल्या पावसामुळे शेवगाव शहरामधील नाल्या तुंबल्यामुळे शेवगाव शहराला तलावाचं स्वरूप प्राप्त झालं आहे. मोठा पाऊस झाल्यानंतर शेवगाव शहरामध्ये सर्वत्र रस्त्यावर पाणीच पाणी पाहावयास मिळत आहे. त्यामुळे शाळकरी मुले, वृद्ध पुरुष, महिला, दिव्यांग आणि रहदारीला मोठ्या अडचणींना सामोरे जावं लागत आहे. त्याचबरोबर पावसाने साचलेल्या पाण्यामुळे शेवगावमधील अनेक व्यापाऱ्यांना याचा त्रास सहन करावा लागत आहे. पावसाचं पाणी दुकानामध्ये आणि गोडाऊनमध्ये घुसल्यामुळे अनेक व्यापाऱ्यांचा माल खराब झाला आहे. त्यामुळे त्यांना आर्थिक संकटाला सामोरं जावं लागत आहे. याचा निषेध व्यक्त करण्यासाठी भारतीय कम्युनिस्ट पक्षाचे राज्य कौशल सदस्य संजय नांगरे यांनी झालेल्या पावसामध्ये रस्त्यावर असलेल्या मोठ्या पाण्यात पोहून शेवगाव नगर परिषद प्रशासनाचा निषेध केला आहे. याप्रसंगी त्यांनी भर पावसामध्ये शेवगाव नगर परिषदेच्या विरोधामध्ये घोषणाबाजी करत सामान्य नागरिक आणि नगर परिषद प्रशासनाचे लक्ष वेधण्याचा प्रयत्न केला. भारतीय कम्युनिस्ट पक्षाचा झेंडा घेऊन त्यांनी याप्रसंगी मोठ्या घोषणाही दिल्या. याप्रसंगी त्यांच्याबरोबर निलेश लंके प्रतिष्ठानचे राहुल बरे हे देखील आंदोलनामध्ये सहभागी झाले होते.
शेवगाव नगर परिषदेने शेवगाव शहरातील विकास आराखडाच बनवला नाही आणि विकास आराखड्याबरोबर शेवगाव शहरातील जे पाणी आहे, पावसाचं पाणी असेल, लोकांच्या घराचं पाणी असेल, ती जाण्याची व्यवस्था केली नसल्याने शेवगाव शहरावर ही परिस्थिती आलेली आहे. आजही रोडने जायला जागा नाही. टपरीधारकांच्या दुकानात या ठिकाणी पाणी शिरलेले आहे. नगर परिषदेचं कोणतंही या ठिकाणी नियोजन शेवगाव शहराच्या बाबतीत नसल्याने गेल्या 10 वर्षापासून नगर परिषद प्रस्थापित झालेली असतानाही या ठिकाणी शेवगाव शहर अत्यंत दयनीय अवस्थेत आहे आणि त्याचा भारतीय कम्युनिस्ट पक्ष आणि आमचे समविचारी पक्ष निलेश लंके प्रतिष्ठानचे लोक या ठिकाणी या परिस्थितीचा जाहीर निषेध करतायत. नगर परिषदेच्या या ठिकाणी काही उपयोग शेवगाव शहराला नसल्या कारणाने आज विद्यार्थी असो, महिला असो, यांची वेगळ्या परिस्थितीत खूप मोठ्या दयनीय अवस्था या भर पावसात चाललेली आहे आणि याला कारणीभूत फक्त नगर परिषदेचं बेजबाबदार प्रशासनच आहे. याच्यावर तात्काळ कारवाई करा. नगर परिषदेने तात्काळ शेवगाव शहराच्या पाण्याची व्यवस्था केली पाहिजे. या ठिकाणी आज वृद्ध माणसांची, विद्यार्थ्यांची, सगळ्यांची दयनीय अवस्था चाललेली आहे. याच्या संदर्भात भारतीय कम्युनिस्ट पक्ष आणि समविचारी पक्ष निलेश लंके प्रतिष्ठानच्या वतीने निषेध करण्यात येत आहे.
S9 मीडियासाठी प्रतिनिधी संदीप देहाडराय, शेवगाव.